नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध अभिनेता अभिजित खांडकेकर ह्याच्याविषयी माहिती. अभिनेता अभिजित खांडकेकर हा मराठी मालिका विश्वातील एक लोकप्रिय चेहरा आहे. त्याची तुझेच मी गीत गात आहे या मालिकेने काही दिवसांपूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतला. नुकतंच अभिजितने आपला अडतीसवा वाढदिवस साजरा केला. या संबंधीचा मजेशीर व्हिडिओ त्याने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने अभिजित नव्या ठिकाणी भटकंती करायला गेला आहे. अभिजितने चेरापुंजीमधील काही फोटो शेअर केले आहेत. यावेळी अभिजित जंगलात ट्रॅकिंग करत असल्याचं दिसते. अभिजितने जंगल सफारी करताना ग्रे टी शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट घातली होती. या दरम्यान अभिजितने या फोटोसाठी सुंदर कॅप्शनही लिहिलं आहे. अभिजितने कॅप्शनमध्ये म्हटलं आहे, चेरापुंजीच्या हिरव्या नंदनवनाने माझे मोकळ्या हातांनी स्वागत केले. आपल्याला अभिजितचे ट्रॅकिंगचे हे फोटोज कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.